TAIT दोन हजार पंचवीस संदर्भातलं मित्रांनो बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं परिपत्रक मित्रांनो तुम्ही बघितलं असेल. येत्या मे आणि जून महिन्यामध्ये परीक्षा आयोजना संदर्भातलं ते परिपत्रक होतं मित्रांनो. म्हणजेच जी तुमची शिक्षक अभियोग्यता चाचणी मित्रांनो तिसरी ही तुमची मे जून दोन हजार पंचवीस मध्ये आयोजना संदर्भातलं परिपत्रक आपलं प्रकाशित झालेले. आता मित्रांनो बघा, या संदर्भातल्या घडामोडी खूप घडत आहेत. आता शिक्षक भरती तिसरी टेट तुमची आता लवकरच होणार आहे. पण आता खूप सारे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलाय की सर एवढ्या कमी दिवसामध्ये आम्ही तयारी कशी केली पाहिजे, आमची एक्झॅक्टली स्ट्रॅटेजी कशी असायला पाहिजे, सर आम्हाला आयबीपीएस पॅटर्न हा जरा अनोळखी वाटतोय, नेमका पॅटर्न बद्दल आम्हाला काही माहिती सांगा, पास होण्यासाठी नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टी आवश्यक असतात, विषयानुसार तुमचं टार्गेट कशा प्रकारचं असलं पाहिजे, आणि महाराष्ट्रातला बराचसा विद्यार्थी वर्ग हा हार्ड वर्क करते तर तुम्ही स्मार्ट वर्क कसं केलं पाहिजे, या संदर्भातली संपूर्ण चर्चा मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेत आहोत. तर सर्वात पहिली गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो की आता तुम्हाला हे परिपत्रक लक्षात आलं असेल की मे आणि जून दोन हजार पंचवीस मध्ये तुमची एक्झाम होणार आहे मित्रांनो. हे आज आलेलं परिपत्रक आहे. काल सुद्धा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने तुम्हाला टाकलं होतं. या ठिकाणी बघा स्क्रोल वरती आलं होतं की आम्ही लवकरच टेट दोन हजार पंचवीस ही आयोजन तिचं करणार आहे, तुम्ही तयारीमध्ये राहायला पाहिजे हे सांगितलं. सर्वात आधी मित्रांनो बघा तुम्हाला माहिती पाहिजे की टेटचा अभ्यासक्रम काय लक्षात ठेवा, कारण की आपण त्याच्यासाठीच अभ्यास करतोय. तर पहिली गोष्ट बघा, तर हा जो अभ्यासक्रम आहे मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला जाणवेल की याच्यामध्ये दोन प्रकारचे विषयांचं तुम्हाला रेशो दिसतोय, एक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता. तर स्पष्टपणे आपल्या सिलेबसमध्ये सांगितलं मित्रांनो चाळीस टक्के म्हणजे ऐंशी प्रश्न तुम्हाला बुद्धिमत्ता चाचणीवरती येणार आहेत कमीत कमी. बघा मागच्या वेळेला आता काही लोक सांगतात ऐंशी होते, पंच्याऐंशी होते, नव्वद होते, ठीक आहे, पण तुम्हाला ऑफिशियली जर आपण बघितलं तर ऐंशी प्रश्न तुम्हाला रिझनिंग या विषयाचे मित्रांनो होते आणि आहेतच. आणि अभियोग्यता चाचणी याच्यामध्ये बघा साठ टक्के म्हणजे एकशे वीस क्वेश्चन तुम्हाला एकशे वीस गुणांसाठी अभियोग्यता यासाठी मित्रांनो आहेत. हा झाला तुमचा अभ्यासक्रम. आता याच्यामध्ये बघा एक्झाम तुमची ऑनलाईन स्वरूपामध्ये होते. ओके, यस, हे तुम्हाला सगळ्या लोकांना माहितीच आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो अभियोग्यता चाचणीमध्ये अभ्यासक्रमामध्ये कोणत्या कोणत्या घटकांचा समावेश आहे ते आपण बघा. गणितीय क्षमता तुम्हाला टाकले, वेग आणि अचूकता आहे तुमचं, भाषिक क्षमता मराठी आहे, त्याच्यानंतर तुमचं भाषिक क्षमता इंग्रजी आहे, ओके, अवकाशीय क्षमता, कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व, हे सगळे टॉपिक तुम्हाला मित्रांनो अभियोग्यता या घटकामध्ये जे एकशे वीस प्रश्न आपले त्याच्यामध्ये मोडतात, एकशे वीस प्रश्न आपले त्याचे त्याच्यामध्ये मोडतात आणि ऐंशी क्वेश्चन तुमचे जे बुद्धिमत्तेचे त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे सांगितले. आकलन, आकलन हा टॉपिक बऱ्याच जणांना अजून कळलेला नाही. एक वर्षाला आकलन मध्ये तुम्हाला क्रिटिकल रिझनिंगचे प्रश्न येत असतात, लक्षात ठेवा. ओके, तुमचे sentence and argument, statement argument, statement assumption, okay, statement conclusion यासारखे प्रॉब्लेम तुमचे त्याच्यामध्ये येत असतात. ओके, आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, ओके, तर्क व अनुमान, कूटप्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी उपघटक सर्वसाधारणपणे राहतील. म्हणजे तुम्हाला अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचण्या या प्रकारे अभ्यासक्रम तुम्हाला देण्यात आलेला आहे. आणि या परीक्षेसाठी कालावधी हा दोन तासाचा तुमचा मित्रांनो म्हणजे एकशे वीस मिनिटाचा राहणार आहे. हे ऑफिशियली तुम्हाला I B P S C मित्रांनो बघा मागच्या वर्षी तुम्हाला सांगितलं होतं. आता जर आपण या विषयानुसार जर आपण थोडंसं मायक्रो अनालिसिस मित्रांनो जर करून घेतलं तर आपल्याला एक गोष्ट रिझनिंगचे तुम्हाला ऐंशी ते नव्वद प्रश्न पेपरमध्ये असणार आहे, पण मिनिमम तुम्हाला ऐंशी प्रश्न ऑफिशियली सांगितले. मॅथचे तुम्हाला तीस ते चाळीस क्वेश्चन बघा, एक पाच दहा क्वेश्चन इकडे तिकडे इकडे तिकडे होऊ शकतात, कारण मागची जी टेट I B P S ने घेतली होती त्याचं प्रिडिक्शन, त्याचा अंदाज, त्याच्यातली जी डेटा आहे ती तुम्हाला मी या ठिकाणी सांगतोय. मराठीचे पंधरा ते वीस क्वेश्चन होते, इंग्लिशचे तुम्हाला पंधरा ते वीस क्वेश्चन राहू शकतात, सायकोलॉजीचे बघा पंचवीस ते तीस क्वेश्चन तुम्हाला, आणि जे सोशल सायन्स जीएस तुमचं जे आहे त्याचे वीस ते तीस क्वेश्चन, असा तुमचा दोनशे मार्काचा दोनशे क्वेश्चनचा पॅटर्न एकंदरीत ह्या एक्झाम मध्ये तुमचा राहू शकतो. आता तुम्हाला कोणता विषय किती महत्वाचा, कोणता किती मार्कासाठी काय हे तुम्हाला अंदाज आला. पण लक्षात घ्या मित्रांनो, मार्केटमध्ये झालंय काय माहितीये का, बऱ्याच लोकांनी एक असं मित्रांनो बघा एक नरेटिव्ह पसरलेलं की तुमचं सिटिंग अरेंजमेंट आणि पझल म्हणजेच I B P S. तर मित्रांनो हे डोक्यातून काढा. तर सिटिंग अरेंजमेंट आणि पझल म्हणजे रिझनिंग म्हणजेच तुमचं मित्रांनो I B P S नाही, हे पहिले डोक्यात घ्या. तर ज्या विद्यार्थ्याचं रिझनिंग वीक असेल तर तुम्हाला सांगतो घाबरण्याची काही गरज नाही मित्रांनो, कारण तुम्हाला इतर विषयामधून सुद्धा स्कोअर करायचा आहे. रिझनिंगचा एक प्रश्न पण तुम्हाला एकच मार्क देतो, मराठीचा एक प्रश्न पण एकच मार्क देतो. बघा लक्षात घ्या, परीक्षा तुमच्या मार्काची, तुम्ही कोणत्या विषयामध्ये किती हुशार हे काही घेणं देणं नाही, लक्षात ठेवा. तुम्ही मिळवलेले मार्क याच्यावर तुमचं सिलेक्शन होणार आहे, त्याच्यामुळे स्मार्ट वर्क तुमच्या अभ्यासामध्ये मित्रांनो असायला पाहिजे, म्हणजे टार्गेट तुमचं असायला पाहिजे. याचे जर बघा तुमचे वीस प्रश्न आहेत बघा, तो तुम्हाला किती मिळवता येत ते तुम्ही डिसाईड करा. इंग्लिशचे तुम्हाला किती मिळवता येतील, बुद्धिमत्ता ऐंशी, त्याच्यापैकी बघा ऐंशी पैकी भले असू द्या तुमचं की मला वीस प्रश्न अवघड असतील, दहा थोडेसे कन्सेप्ट असतील, पण उरलेले पन्नास प्रश्न तुम्हाला कसे मार्क मिळवता येतील याच्यावर फोकस करा. आणि तुमचं जीएस असेल, मॅथ्स असेल, सायकोलॉजी या या विषयामध्ये कोणत्या कोणत्या सब्जेक्टमध्ये आपल्याला कशा प्रकारे मार्क मिळवता येतील, तुम्हाला कोणता विषय सोपा जातोय, कोणता अवघड जातोय, त्यातले कोणते कोणते टॉपिक अवघड जातात, याचं मायक्रो अनालिसिस जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत तुमचा स्कोअर वाढणार नाही. यासाठी बघा तुम्हाला इग्नाइट अकॅडमीची टेस्ट सिरीज सुद्धा सॉल्व्ह करायची मित्रांनो, कारण यामधून तुम्हाला कळणार आहे की तुम्ही कुठे चांगले आहात, कुठे वाईट आहात, काय तुमचा स्कोअर कुठे कमी पडतोय, कुठे जास्त येतोय, या गोष्टी तुम्हाला डिसाईड करताना खूप मोठी मदत होणार आहे. आता लक्षात घ्या, याच्यामध्ये आपण इग्नाइट अकॅडमीची बघा गुरु सिक्स पॉईंट झिरो ही बॅच विद्यार्थ्यांच्या आग्रहा खातर आपण मित्रांनो ही बॅच लॉन्च केले. पंचवीस मार्च पासून ही बॅच सुरू होते. टेस्ट सिरीज वगैरे सगळ्या काही गोष्टी फ्री आहेत. पन्नास टक्के ऑफची ऑफर सुरू आहे. बॅच बद्दल मी तुम्हाला शेवटी डिटेलमध्ये बोलतो. एक महत्वाची गोष्ट आपण समजून घेऊयात, आयबीपीएस चा पॅटर्न नेमका कसा आहे. तर मित्रांनो बघा, मागच्या काही वर्षांमध्ये बघा ज्या काही मी आयबीपीएस च्या एक्झामचं मित्रांनो जे माझं विश्लेषण आहे, आतापर्यंत माझा अंदाज हा कधीच खोटा ठरलेला नाही मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आयबीपीएस सगळेच प्रश्न अवघड विचारत नाही. तर आयबीपीएस च्या प्रश्नामध्ये सगळ्याच प्रकारची व्हरायटी असते. तर जर आपण बघितलं तर सोपी प्रश्नांचा आयबीपीएस मध्ये बघा जी तुमची टेट नावाची एक्झाम आहे, हिचं जर का आपण मायक्रो अनालिसिस केलं तर तुम्हाला सांगतो पन्नास टक्के जाऊ द्या, पण चाळीस टक्के क्वेश्चन म्हणजे ऐंशी प्रश्न तुम्हाला मित्रांनो इझी कॅटेगरीचे मागच्या टेट मध्ये विचारले. ऐंशी प्रश्न हे सगळ्यांना येण्यासारखे होते. आणि खरोखर जर का तुम्ही बघितलं, पण तुम्हाला ओळखता आलं पाहिजे तुम्ही तुमचा टायमिंग कुठे देतात, पेपर कसा सोडवतात काय, या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या रोल प्ले करणारे. त्याच्यानंतर बघा मिडियम लेवलचे सुद्धा तुमचे बघा मित्रांनो वीस ते तीस क्वेश्चन तुम्हाला याच्यामध्ये विचारले होते. कन्सेप्ट बेस्ड प्रश्न आयबीपीएस खूप विचारते. जवळपास तीस ते चाळीस क्वेश्चन तुम्हाला कन्सेप्च्युअल स्वरूपाचे मित्रांनो आयबीपीएस ने विचारलेले होते मागच्या टेट मध्ये. मध्यम परंतु वेळ करणे बघा हे तुमचे मित्रांनो वीस तीस प्रश्न याच्यामध्ये पण असतात आणि अवघड सुद्धा तुमचे प्रश्न वीस ते तीस असतात मित्रांनो. लक्षात घ्या, अवघड प्रश्न जरी तुम्ही बाजूला काढले तरी सुद्धा इतर प्रश्नांच्या बळावरती तुम्ही एक्झाम मध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये टॉपर येऊ शकतात. नथिंग is impossible बघा, अशक्य काहीच नाही मित्रांनो. फक्त तुमची स्ट्रॅटेजी प्रॉपर स्वरूपाची असली पाहिजे. म्हणजे आयबीपीएस म्हणजे बघा डोक्यातून काढून टाका की रिझनिंग म्हणजेच आयबीपीएस, रिझनिंग म्हणजेच टेट, तर असं नाहीये मित्रांनो. तर प्रत्येक विषय आपल्यासाठी महत्वाचा आहे. बाकी ठिकाणी जर बघा तुम्ही रिझनिंग आणि मॅथ्सचा चांगला मास्तर असून उपयोग नाहीये, तर सगळ्या विषयांचे मास्तर, सगळे विषय आपले मजबूत आणि स्ट्रॉंग असले तेव्हा निकाल येत असतो. एकटा रिझनिंग असेल, मॅथ्स असेल, सायकोलॉजी, मराठी निकाल देत नाही. सगळे विषय निकालासाठी महत्वाचे असतात. लक्षात घ्या मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या निकालावरती खूप महत्वाचा रोल प्ले करणार आहे. आता खूप सारे विद्यार्थ्यांचं एक म्हणणं असेल की सर आम्ही एक्झॅक्टली अभ्यास करताना कोणत्या कोणत्या पॉइंटला फोकस केले पाहिजे. मी तर सांगेल बघा, स्मार्ट वर्क करा. तर what is the smart work म्हणजे काय, तर तुम्ही अभ्यास करताना मित्रांनो एक्झाम ओरिएंटेड करा. परीक्षेची डिमांड काय, परीक्षेला कोणता टॉपिक किती महत्वाचा काय, त्याच्या संदर्भातले STRATEGY SESSION आपल्या एक्सपर्ट टीमने सुद्धा मित्रांनो या युट्यूब चॅनलवरती बघा घेतलेले आणि घेणारे, ते तुम्ही सगळ्या लोकांनी व्यवस्थित बघा. आणि अभ्यास करताना टू the point अभ्यास करा. कुठला पॉइंट स्किप होणार नाही, एखादा विषय तुमचा राहून जाणार नाही, त्या विषयातला टॉपिक राहून जाणार नाही, असं होऊ देऊ नका. सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉपर कव्हर करायच्या आहेत. आणि लक्षात ठेवा, उत्तर काढण्याच्या तुम्हाला एलिमिनेशन टेक्निक माहिती पाहिजे. बघा, जर तुमचा अभ्यास झाला नाहीये तर तुम्हाला त्या प्रश्नाचं आन्सर कसं काढायचं, काय काढायचं, यासाठी असत्या तुमच्या एलिमिनेशन टेक्निक या खूप पॉवरफुल असतात अभ्यास करत असताना. आणि काही बघा कन्सेप्ट तुम्हाला मित्रांनो ह्या सांगेल मी की तुमचा आता ब्लड रिलेशन असेल, कोडिंग डिकोडिंग असेल, इनपुट आउटपुट, सेटिंग अरेंजमेंट किंवा तुमचं सायकोलॉजी, या या त्या ज्या त्या विषयाच्या तुमच्या कन्सेप्ट मित्रांनो बघा तुम्ही शिकून घ्या, कारण कन्सेप्टवर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात. म्हणजे कन्सेप्ट सुद्धा महत्वाचे. इथं बघा थेरॉटिकल डेटा वगैरे असतो, फॅक्च्युअल डेटा पण असतो, पण कन्सेप्ट प्लस फॅक्च्युअल डेटा दोघांची सांगड तुम्हाला प्रॉपर वेने मित्रांनो अभ्यास करताना या वेळेला घालायचे. लक्षात ठेवा, परीक्षा मे व जून महिन्यामध्ये होणार आहे, त्यामुळे हे स्मार्ट वर्क करणं आपल्याला खूप महत्वाचं आहे. आता पेपर सॉल्व्हिंग टेक्निक बघा, खूप सारे मार्केटमधले विद्यार्थी की त्यांचा अभ्यास खूप दांडगा आहे, खूप दिवसापासून अभ्यास करतायत, पण पेपर वेळेत सोडवता येत नाही. म्हणून सांगतो बाबांनो, फक्त रिझनिंग रिझनिंग रिझनिंग, फक्त इनपुट आउटपुट, फक्त सेटिंग अरेंजमेंट, फक्त पझल. मी पझलचे बावीस लेक्चर घेतले, मी सेटिंग अरेंजमेंटचे पस्तीस लेक्चर घेतले, याला अर्थ नाहीये मित्रांनो. तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट काय लक्षात घ्या, तर तुम्ही प्रत्येक विषयाला प्रत्येक टॉपिकला त्याच्या वेटेजनुसार न्याय दिला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि लक्षात ठेवा, मार्केटमध्ये तुम्हाला स्टडी मटेरियल खूप काही अवेलेबल आहे, पण हे आयबीपीएस पॅटर्न नुसार तुम्हाला इग्नाइट अकॅडमीने बघा जे स्टडी मटेरियल प्रोव्हाइड करते, ज्या नोट्स प्रोव्हाइड करते, ज्या टेस्ट देते, तेच वापरा, जास्त भरकटू नका. लक्षात ठेवा, दिवस कमी आहे मित्रांनो. बघा मी नेहमी सांगतो, जास्तीत जास्त पुस्तकं वाचून कमीत कमी मार्क मिळवण्यापेक्षा कमीत कमी पुस्तके वापरा, जास्तीत जास्त मार्क मिळवा. ह्या स्ट्रॅटेजीनुसार तुम्हाला मित्रांनो स्टडी मटेरियलवरती फोकस ठेवायचा आहे. टू the point बघा. आणि अंतिम टप्प्यामध्ये आपण एक स्ट्रॅटेजी डिसाईड केली मित्रांनो. इग्नाइटच्या बॅचच्या मुलांना आपण काय करतो, एक रिव्हिजनचा फंडा देत असतो. म्हणजेच काय बाबांनो, की तुम्हाला बघा जरी तुम्ही पूर्ण लेक्चर अटेंड केलं तर ते पूर्ण लेक्चर मध्ये तुम्हाला एक नोट्स सुद्धा बनवून आपण प्रोव्हाइड करतो. म्हणजेच काय, तुम्हाला पूर्ण तासाभराच्या लेक्चरच्या नोट्स काढायची गरज तुमच्यासाठी मित्रांनो इग्नाइट अकॅडमीची टीम अभ्यास करते, ती मेहनत घेते आणि ही मेहनत तुमच्या सगळ्यांसाठी या कमी दिवसामध्ये अभ्यास करण्यासाठी महत्वाची ठरणार आहे. म्हणून बघा हे रिव्हिजन सुद्धा तुम्हाला बघा त्याचा फंडा आपण या ठिकाणी राबवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, अंतिम टप्प्यामध्ये बघा तुम्हाला प्रत्येक विषय आपण to the point exam oriented अँगलने तुमच्याकडून कव्हर सुद्धा करून घेत असतो. ह्या सगळ्या महत्वाच्या पॉवरफुल स्ट्रॅटेजी आपण बॅच मध्ये युट्यूबवर सुद्धा तुम्हाला काही गोष्टी सांगत असतो.
आता पास होण्यासाठी काय काय गोष्टी रोल प्ले करणार आहेत, तर पहिली बघा बुक्स तुम्ही कोणते वापरतात, तुम्ही सर्वसमावेशक पुस्तक वापरत आहात की तुम्ही प्रॉपर टेस्ट साठी पुस्तक वापरत आहात, ही महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. आणि पी वाय क्यू बघा, मेमरी बेस्ड क्वेश्चन, इग्नाइट अकॅडमीची टीम तुम्हाला मित्रांनो मेमरी बेस्ड क्वेश्चनचे सेशन युट्यूब वरती घेत असते, ऍप मध्ये चांगले, त्यांचा पुरेपूर वापर करा. Practice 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 very important thing लक्षात ठेवा मित्रांनो. यासाठी इग्नाइटच्या बघा तुमच्या पाचशे टेस्ट आपण यासाठी डिझाईन केल्या, चोवीस हजार प्रश्नांचा आपण सराव का करून घेतोय, तर तुमची प्रॅक्टिस व्हायला पाहिजे, तुमची कमांड त्या विषयावरती त्यावरती आली पाहिजे, यासाठी प्रॅक्टिस खूप महत्वाची. आणि मेन म्हणजे स्टडी मेथड, या तुम्हाला वेळोवेळी मी असेल, इग्नाइटची टीमचे मेंबर असेल, तुम्हाला सांगत असतात कोणता विषय कसा हाताळावा, काय हाताळावा, काय वाचावं, काय नाही वाचावं, त्याच्या ज्या स्ट्रॅटेजी असतात बघा, स्टडी मेथड खूप महत्वाच्या असतात, ते तुम्हाला माहिती पाहिजे. आणि गायडन्स मित्रांनो बघा तुम्हाला इग्नाइट अकॅडमी सारखं कोणीच करू शकणार नाही, कारण इग्नाइट अकॅडमी ही विश्वसनीय अत्यंत मित्रांनो बघा दर्जेदार मार्केटमध्ये काम करणारी मित्रांनो संस्था आहे. हिचे साडे बाराशे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन मागच्या टेटमध्ये झालं होतं आणि या वर्षी तर आमचं मिशन आहे पाच हजार प्लस शिक्षकांची मित्रांनो बघा आपल्याला निवड इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून करायचंय. माझं तर मिशन फार वेगळं आहे, मी तुम्हाला बॅच मध्ये सांगेल मित्रांनो, ते आता ओपन बोलू शकत नाही, पण लक्षात ठेवा टॉपर सुद्धा मित्रांनो हा आपलाच असणार आहे, हे पण लक्षात ठेवा. आता मेंटॉर पण तुम्हाला मित्र डाके सर, बापू सर, मी, आम्ही तीन लोक तुम्हाला मेंटॉर म्हणून पुरेपूर तुमच्यासाठी मित्रांनो मार्गदर्शन ह्या बॅचेस मध्ये करत असतो. ही महत्वाची गोष्ट तुमच्या सगळ्यांसाठी मित्रांनो आवश्यक आहे. आपली जी गुरु सिक्स पॉईंट झिरो बॅच आहे ती बॅच असेल, मागच्या सगळ्या बॅचेसला बघा आपण खूप छान प्रकारे मित्रांनो गायडन्स करत आलेलो आहे. या बॅच मध्ये बघा तुम्हाला बोडके सरे, शेळके सरे, बोबडे सरे, पाटील सरे, गायकवाड सर, बापू गायकवाड सर, अमोल गाडेकर सर, बाळकृष्ण टाके सर, किरण पाटील, मी स्वतः, ही पूर्ण टीम तुम्हाला या बॅच मध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्मॅटमध्ये गायडन्स करते. लाईव्ह म्हणजे लाईव्ह. आता लाईव्हचा अर्थ बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे की लाईव्ह म्हणजे बघा तुम्हाला आयबीपीएस मित्रांनो हे अपडेटेड असते, लक्षात ठेवा. आयबीपीएस नेहमी बदलणारी संस्था आहे, म्हणून आपण या सगळ्या batches live plus record design करतो. एवढ्या दर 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 महिन्याला आपण बॅचेस टाकण्याचं कारण की आयबीपीएस चे लेटेस्ट मधले पॅटर्न तुमच्यापर्यंत पोहोचावे, तुमचा कुठलाही प्रकारचा मार्क जाऊ नये, नाहीतर तुम्हाला वर्षभराचे रेकॉर्डिंग आमच्याकडे अवेलेबल आहे, आम्हाला एवढी बडबड करायची आवश्यकता नाही. पण तसं नाही, तुम्हाला निकाल पाहिजे तर या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. ओके, टेस्ट सिरीज तुम्हाला बॅच मध्ये भेटतंय चोवीसशे नव्याण्णव रुपयामध्ये पन्नास टक्के ऑफ सध्या तुमची ऑफर सुरू आहे. नक्की तुम्ही शंभर टक्के मित्रांनो ही बॅच घेऊन टाका. आता बघा पाचशे टेस्ट, ज्यांना फक्त टेस्ट सिरीज पाहिजे दोनशे नव्याण्णव तुम्हाला पाचशे टेस्ट आहे, चारशे टॉपिक पैसे, शंभर फुल, अशा पाचशे टेस्ट, चोवीस हजार प्रश्नांचा सराव तुमचा होणार आहे.
आता याच्यामध्ये बघा तुम्हाला मित्रांनो आपण एक मोफत उपक्रम सुद्धा राबवतोय टेट दोन हजार पंचवीस साठी. याच्यामध्ये दर शुक्रवारी तुम्हाला मित्रांनो आपण एक फुल लेंथ टेस्ट सुद्धा मोफत प्रोव्हाइड करतो. त्याचं व्हिडिओ सेशन तुम्हाला मित्रांनो, व्हिडिओ सोल्युशन तुम्हाला नेक्स्ट डेला इग्नाइट अकॅडमीच्या याच चॅनलवर तुम्हाला मित्रांनो मोफत स्वरूपात भेटत असतं. अशा प्रकारची मोफत टेस्ट योजना सुद्धा तुमच्या सगळ्यांसाठी आपल्याला अवेलेबल आहे. आणि इग्नाइटसाठी बघा, जर तुम्हाला मित्रांनो बुद्धिमत्ता चाचणीचं पुस्तक पाहिजे असेल बघा, जी तुमची टेटची एक्झाम आहे त्याला फोकस करणारे पुस्तक पॉवरफुल जबरदस्त पुस्तक आहे. कृष्णा पाटील सरांनी स्वतः तयार केले पुस्तक आहे. बाहेरील सगळ्या विद्यार्थ्यांना चाळीस टक्के ऑफ आहे आणि इग्नाइटच्या मुलांना पन्नास टक्के ऑफ मध्ये ऑफर मध्ये तुम्हाला पुस्तक अवेलेबल आहे. आपल्या बोडके सरांचं सुद्धा इंग्रजीचं पुस्तक तुम्हाला अवेलेबल आहे. बुक स्टोअरवरती, ऍपवर तुम्हाला सगळ्या गोष्टी मित्रांनो भेटणार आहे. ओके, तर मित्रांनो बघा या प्रकारची स्ट्रॅटेजी जे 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 काही मी तुम्हाला मुद्दे सांगितले या मुद्द्यांवरती फोकस करा आणि अभ्यासाला लागा मित्रांनो. परीक्षा तुमची मे आणि जून महिन्यामध्ये होणार आहे हे विसरू नका मित्रांनो. ओके, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये टाका. अजून तुम्हाला इग्नाइटच्या टीम कडून काय अपेक्षित आहे नक्की व्हिडिओच्या खाली टाका. आमची टीम तुमच्या सगळ्यांसाठी मित्रांनो व्हिडिओच्या स्वरूपात सोल्युशन घेऊन येईल. ओके, भेटूयात पुढच्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.